आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी, पुणे शहरातल्या सर्व शासकीय कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आवश्यकता असेल तरच कार्यालयात जा असे आदेश देण्यात आलेले आहेत. पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसेंना हे आवाहन केलेलं आहे. पुणे शहरात मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे खबरदारी म्हणून हे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत करण्यात येत आहे. पुणे शहरातल्या सर्व शासकीय कार्यालयांनाही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. जर आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा, कार्यालयात जा असे आवाहन पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी केलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेजेसना देखील सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय, अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, त्यामुळे नागरिकांची तारांबळ होतीये. नागरिकांनी काळजी घ्यावी, सतर्क राहावं असे आदेश देण्यात आलेले आहेत. नागरिकांना काळजी घेण्याचे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत.